नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण मोड आलेल्या मुगाची मस्त झणझणीत अशी आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा कप मूग घेतले आहेत. हे मूग मी 2 दिवसापूर्वी भिजत घातले होते. त्यानंतर चांगले असे मोड आले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असे मोड आले आहेत. तर सर्वात पहिले आपण मसाले बघूयात. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. त्यानंतर सुकं खोबरं आणि कांदा भाजून वाटून घेतला आहे. त्यानंतर घरचा लाल मसाला, त्यानंतर गरम मसाला आणि काळी मिरी पावडर आणि हळद. त्याचबरोबर 5 ते 6 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत आणि कढीपत्ता घेतला आहे. त्यानंतर मूग मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण शिजवून घेऊयात. तर कुकरमध्ये मी 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. मूग जर तुम्हाला पातेल्यामध्ये शिजवायचं असेल तरीही चालेल. तर इथे मी कुकरमध्ये मूग घातले आहेत आणि 1.5 कप मी पाणी घालणार आहे. तर साधारण मी 1.5 कप पाणी घातलं आहे. जास्त शिजवून घ्यायचे नाही, म्हणजे 80%च कुक करून घ्यायचे, कारण फोडणी देताना आपण पुन्हा शिजवणार आहोत. त्यासाठी मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तर बघा, मूग शिजले आहेत. कुकर थंड झाल्यावरती झाकण उघडून मी चमच्याने मूग घाटून घेणार आहे. तर अशा प्रकारे मूग घाटून घ्यायचे. मूग घाटून घेतल्यामुळे आमटीवरती पाण्यासारखा थर दिसत नाही, आमटी मस्त दाटसर अशी दिसते. त्यामुळे मूग चांगले घाटून घ्यायचे. चमच्याऐवजी तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मूग घाटून घेतले आहेत. त्यामध्येच आपण आता मसाले घालणार आहोत. फोडणी देताना आपण मसाले घालणारच आहोत, पण मी मुगामध्ये आधी मसाले घालून घेणार आहे, म्हणजे लाल तिखट मसाला आणि हळद. नंतर फोडणी देताना मसाले आपण घालणारच आहोत, पण तुम्ही जर मुगामध्ये मसाले घातले तर आमटीचा रंग छान येतो. त्यानंतर पुन्हा मी चमचा फिरवून मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे आपली पहिली प्रोसेस झाली आहे. त्यानंतर आपण फोडणी देऊयात. तर इथं मी कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि लसूण घालणार आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर कांदा घालून घेऊयात. बारीक चिरलेला कांदा घातला आहे. 1-2 मिनटं कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन होत आला की आपण टोमॅटो घालून घेऊयात. बारीक चिरलेला टोमॅटो घालते आणि पुन्हा परतून घेते.
कांदा टोमॅटो परतून झाला आहे. आता आपण मसाले ॲड करूयात. तर मी घरचा लाल मसाला घेतला आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, म्हणजे जेवढं तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे. मूग घाटून घेत असताना लाल मसाला घातला होता, त्यामुळे मी 2.5 चमचे लाल मसाला घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि पाव चमचा मी काळी मिरी पावडर मसाला घातला आहे. चांगला मिक्स करून घेऊयात. त्यानंतर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. कांदा आणि सुका खोबरं मी भाजून मिक्सरमधून वाटून घेतलं आहे, ते घातलं आहे. चांगलं परतून घेऊयात तेल सुटेपर्यंत. सर्व मसाले तेलावरती परतून झाले आहेत. त्यानंतर मूग घालून घेऊयात. मूग घालून घेतले आहेत आणि चमच्याने सर्व मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर पाणी घालायचं आहे. पाणी शक्यतो गरम करूनच घालायचं आहे. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते घालून घेतलं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. तेलावरती जर मसाले घातले आणि परतले तर आमटीला रंग छान येतो, म्हणजे तर्री छान येते, म्हणून आपण तेलावरतीच मसाले घातले आहेत. 7 ते 8 मिनिटांनंतर उकळी आल्यावरती आपण मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मी मीठ घातलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर पुन्हा ढवळून घेऊयात, सर्व मिक्स करून घेऊयात. आमटी जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे असेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे, पण पाणी घालताना शक्यतो गरमच पाणी घालायचं आहे. तर साधारण 8-10 मिनिटांनंतर बघा मस्त तर्री आली आहे. आमटी किती मस्त दिसत आहे.
तर अशा प्रकारे मोड आलेल्या मुगाची मस्त झणझणीत अशी आमटी तयार झाली आहे. ही आमटी तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत तर अप्रतिमच लागते. आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.